श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळा खालखोनी सामदा काशीपूर ते गुरुकुंज मोझरी खोलापूरवरून जवळच असलेल्या खालखोनी गावातून दरवर्षीप्रमाणे श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळा ऋषी संत घुसरकर महाराज यांच्या आशीर्वादाने तथा मठाधिपती ऋषीवर्य ज्ञानेश्वर महाराज भांडे यांच्या प्रेरणेने श्री हरिभक्त परायण डॉक्टर संतोषराव सनके राहणार वंडली यांच्या संकल्पनेतून दिंडी संचालक श्री हरिभक्त परायण भगवताचार्य रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली हा पायी दिंडी सोहळा निघत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये असंख्य महिला व पुरुष मंडळी सामील झाले असून दररोज सकाळी काकडा भजन, सामुदायिक ध्यान व चिंतन, दुपारला ज्ञानेश्वरी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, सामुदायिक प्रार्थना, रात्री वाटचालीचे हरिकीर्तन आयोजित केले आहे. श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळ्याला आर्थिक सहकार्य करणारे दानदाते श्री माननीय रामदासजी देशमुखदादा, अखिल गुरुदेव सेवा मंडळ विभागीय अध्यक्ष गुरुकुंज मोझरी, श्री माननीय भास्कररावजी पवित्रकार, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ अमरावती जिल्हा प्रचारक सेवाधारी, श्री माननीय काशीनाथराव फुटाणे दादा, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ तालुका सेवाधारी भातकुली, श्री माननीय प्रकाशराव राऊत गुरुदेव सेवा मंडळ कार्यकर्ते, श्री माननीय रवींद्रभाऊ अंबालकर गुरुदेव सेवा मंडळ कार्यकर्ते, श्री हरिभक्त परायण विश्वनाथ कुचे गुरुजी वारकरी कीर्तनकार. पायी वाटचालीचा मार्ग दिनांक 9 ऑक्टोबर 2025ला श्री महादेव मंदिर खालखोनी येथे चहा व फराळ व्यवस्था श्री हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पाटील खालखोनीकर यांनी केली. त्यानंतर दिंडी प्रस्थान झाले आहे. दुपारचे भोजन वलगाव येथे सौरभ नारायण ठेलकर व मुक्काम गुरुदेव प्रार्थना मंदिर पंचवटी सौजन्य प्रकाशराव तारेकर. दिनांक 10 ऑक्टोबर 2025ला नांदगाव पेठ येथे श्री भानुदास ताठे आणि रात्रीचे भोजन व मुक्कामाची व्यवस्था शिवणगाव येथे श्री दिलीपराव चांदूरकर. दिनांक 11 ऑक्टोबर 2025ला दुपारचे जेवण व अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरी आश्रम येथे राहणार आहेत. गावागावाशी जागवा, भेदभाव हा समूळ मिटवा, उजाळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे, अशा प्रकारे समाजाला शिकवण देणारे मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची 58वी श्रद्धांजलीचा कार्यक्रम होणार. दिंडीचे विनेकरी श्री हरिभक्तपरायण तन्मय महाराज झासकर राहणार खोलापूर. पालखी सोहळ्यात गायनाचार्य व कीर्तनकार मंडळी म्हणून दिंडी दरवाजा व्यवस्थापक श्री हरिभक्तपरायण वशिष्ठ महाराज देशमुख राहणार चेचरवाडी, दिंडी व्यवस्थापक श्री हरिभक्तपरायण निलेश महाराज सुरंदसे राहणार हरताळा, दिंडी व्यवस्थापक श्री हरिभक्तपरायण विशाल महाराज वाकोडे राहणार आपातापा, दिंडी व्यवस्थापक हरिभक्तपरायण राजूभाऊ रौराळे राहणार सरमसपूर, श्री हरिभक्तपरायण ईश्वर महाराज धांडगे राहणार पांतोडा, श्री संतोषभाऊ चव्हाण राहणार वडुरा, श्री हरिभक्तपरायण विष्णू महाराज कोलटके श्री शंकरराव घुगरे सामदा काशीपूर, श्री सदानंद गुरुजी रायबोले सामदा काशीपूर, श्री दिनेशभाऊ भारसाकडे राहणार दर्यापूर, श्री आयुष चौधरी राहणार आष्टी, मृदंगवादक श्री सार्थकभाऊ गाडे, श्री समर गाडे, श्री हरिभक्तपरायण रमेश महाराज गाडे राहणार खालखोनी, वाल्मिकी रथाचे चालक श्री मनोज भाऊ राऊत राहणार वडुरा, दिंडी आयोजक श्री हरिभक्तपरायण विष्णू महाराज कोलटके राहणार सामदा काशीपूर, श्री हरिभक्तपरायण डॉक्टर संतोषराव सनके राहणार वंडली ही मंडळी उपस्थित राहणार आहे. ज्या भाविक भक्तांना पायी दिंडी सोहळ्यात सहभागी व्हायचे आहे त्यांनी आपले नाव दिंडी प्रमुखाकडे नोंदवून द्यावे अशी माहिती दिंडी संचालक श्री हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांनी दिली आहे.
मी महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळ्याचा दिंडी व्यवस्थापक हरिभक्त पारायण विशाल महाराज वाकोडे, राहणार आपाट 5, तालुका जिल्हा अकोला. बघा, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने, गुरुमंत्राच्या आशीर्वादाने आणि सर्व गावकरी मंडळी तसेच सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने कालवर्षीला पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र खालखोनी ते मोझरी यांच्या नेतृत्वामध्ये म्हणजे आमचे हरिभक्त परायण गुरुवर्य रवींद्र महाराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा निघालेला आहे. बघता बघता 9 तारखेला हा सोहळा निघालेला आहे आणि आज दुसऱ्या दिवशी 10 तारखेला हा नांदगाव पेठ या गावाला येऊन थांबलेला आहे. बघा, महाराजांच्या नेतृत्वामध्ये वर्षाचे 4 दिंडी सोहळे निघत असतात. त्यातला प्रथम दिंडी सोहळा म्हणजे खालखोनी ते श्री क्षेत्र शेगाव हा दिंडी सोहळा. या दिंडी सोहळ्याला 16 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तसेच दुसरा दिंडी सोहळा म्हणजे श्री क्षेत्र खालखोनी ते कौंडण्यपूर रुक्मिणी आई साहेबांच्या दरबारामध्ये जात असतो. आणि तिसरा दिंडी सोहळा म्हणजे श्री क्षेत्र खालखोनी ते मोझरी. आणि जो सर्वात मोठा पालखी सोहळा आहे तो म्हणजे आषाढी पालखी सोहळा पंढरपूर महाक्षेत्राकडे श्री क्षेत्र खालखोनी ते महाक्षेत्र पंढरपूरकडे निघत असतो. बघा, पंढरपूरमध्ये ज्या ठिकाणी आपल्या निवासस्थानाची व्यवस्था असते असा म्हणजे दीनदयाळ मठ चंद्रभागेच्या तीरावर महाराज तो दरवर्षी भाड्याने घेत असतात. यावर्षी त्या मठाचं भाडं आपण 1.5 लाख रुपये दिलेलं आहे. तरी महाराजांनी या संकल्पनेतून महाराजांच्या मनात एक संकल्प असा आला की आपल्या महर्षी वाल्मिकी पायी दिंडी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपण त्या पंढरपूर महाक्षेत्रामध्ये 10 गुंठे जागा घेण्याची महाराजांची एक संकल्पना आहे. या संकल्पनेच्या माध्यमातून मी सर्व अमरावती जिल्हा आणि अकोला जिल्ह्यातील सर्व विदर्भातील सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की या 8 गुंठे जागा घेण्यासाठी पंढरपूर महाक्षेत्राकडे सर्वांनी या सरळ हाताने दान करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.